जाऊ दे, बाहेर पडू दे वाटलं.
असू दे, चला. तर मंडळी नमस्कार, कृष्णा आगला या यूट्यूबमध्ये चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपले मित्र ज्ञानेश्वर अस्वले यांची ही नवीन इर्टिगा कार, त्यातून आपण
बघ थोडं जा रे ते सर गाडी.
थोडा ट्रॅव्हलिंग करत आहोत. तर त्यांना आपण विचारूया.
तिकडे गाडी जाते का बघा.
जाऊ दे, जाऊ दे, बरोबर जाते.
जाते.
जाते. थोडं गर्दी आहे, आपण इथून बाहेर पडूयात मला.
बोला, नमस्कार नमस्कार. काय म्हणता?
तर अस्वले साहेब, काय वाटतंय तुम्हाला नवीन गाडीबद्दल आणि एक अनुभव कसा आहे, जरा थोडक्यात आपल्या व्ह्युअर्सना सांगा.
एक नंबर चांगलं वाटतंय आणि कष्टातनं मिळवलेली गाडी आहे.
हं, बरोबर.
हात समोर आले कॅमेऱ्याच्या. आणि विशेष म्हणजे लाल मातीची कृपा, कुस्तीची कृपा, यूट्यूबची कृपा म्हणा, आणि तुमच्यासारख्या सहकार्यांनी सुरुवातीला सपोर्ट केलं, प्रेरणा दिली.
हां, बरोबर आहे. हां.
तुम्ही असो, हरिदास पवार असो, काय त्यामुळं आमचे दुसरं सुतार मित्र होतं नाही आहे ते, तर त्यांच्यामुळं हे सगळ्या मित्रमंडळीमुळे ना हे शक्य झालंय.
हो. हां.
त्याबद्दल खरोखर तुमचंही मनापासून आभार आहे, कारण तुम्ही 100 सबस्क्रायबर नव्हते, तुम्ही जे काही व्यवसायातनं तुम्ही कस्टमरचे असं एक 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 सबस्क्रायबर तुम्ही करत होताय मोबाईल घेऊन.
धन्यवाद. हां हां. हां.
त्यामुळं
मंडळी, गाडी यांनी घेतली, पण खरं सांगतो आनंद इतका झालाय ना, आनंद म्हणजे गगनात मायना इतका आनंद झालाय खरंच. मेहनत काय असते ना ते इथं कळते आपल्याला. मेहनतीच्या बळावर जे आपण काहीतरी करून दाखवतो ना, ते खरं तर एक लय मोलाची गोष्ट असते. म्हणून आज खूप दिवसातून आमची भेट झाली आणि म्हटलं चला एक मस्तपैकी गाडीचा एक राऊंड मारून येऊया, कसं वाटतंय अनुभव बघूया.
राऊंड मारू.
तर त्यांच्या पुढील कार्यास माझं खूप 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 असं शुभेच्छा आहेत.
शुभेच्छा.
आणि आणि काय सांगाल?
काय नाही, भारी वाटतंय. तुमचं पण यूट्यूब चॅनल आहे, चांगल्या बऱ्यापैकी चालू आहे तुमचं, सातत्य ठेवा.
हां. हां,
नक्कीच जे मेहनत कष्ट करतंय त्याला काही कमी पडत नाही.
बरोबरच आहे.
फक्त प्रामाणिकपणे काम करत राहायचं, कोणत्याही क्षेत्रात असो, सगळं मिळतंय.
करत राहायला पाहिजे, बरोबर. हं. तर बोलायचं तर खूपच आहे, पण ऐनवेळी शब्द आठवत नाहीत अशी परिस्थिती येते. <laughs> थोडंसं तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्यातून दाखवतो.
ही गाडी म्हणजे विशेष आहे का नाही, इनोवाचा छोटा भाऊ म्हणायचं, गरिबाची इनोवा, कारण की इनोवा सारखं लुक इर्टिगाचं दिसतंय.
हां. हां. हां,
आणि दुसरं म्हणजे 7 सीटर आहे, काय माणसे भरपूर बसतात आणि गाडी स्मूथ वाटते चालवताना, असं वाटत नाही काय.
बरोबर आहे. हं. हां. तर मला एक विचारायचं आहे, आतापर्यंत गाडी घेतल्यापासून कुठं कुठे तुम्ही जाऊन आलात तरी, काय अनुभव कसा आहे?
मग फिरलोय, इथनं हिंगोलीला गेलो, पुण्याला, श्रीगोंदा, नगर, कराड बिराड, 100-200 किलोमीटर तर काय सारखं असतंय, रोज मैदान आहे.
हां. हां. हां, बरोबर.
काल पुण्याला गेलतो, जाऊन आलो. प्रवासात थोडं हे होते. आणि परत उद्या लातूरला असणार आहे, त्याच्यानंतर 19ला वाशिमला असणार आहे, गाडीनं प्रवास.
हं.
तर मंडळी, तुम्हाला गाडीचा बाहेरनं लुक दाखवतो कसा आहे. ही बघू शकताय, आपल्या <clears throat> मित्र ज्ञानेश्वर अस्वले यांची ही इर्टिगा आहे. तर मस्तपैकी अशी त्यांनी इर्टिगा नवीन गाडी घेतलेली आहे. मागणं बघू शकता, कुस्ती क्षेत्रामध्ये यांचं हे यूट्यूबचं चॅनल असलेलं आहे. तर फर्स्ट टाईम आपण ड्रायव्हिंग करत आहोत, केलेलं आहे याच्या अगोदर, पण इर्टिकाची ड्रायव्हिंग कशी आहे तर आपण बघूयात. चला तर मग.
तर मंडळी, आपले आकाश आगलावे यांना खास मित्र आहेत. सुरुवातीला सपोर्ट त्यांचा हरिदास पवारचा होता, त्यामुळं तुम्ही सहकार्य करा त्यांच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.
चालू झाली काय?
चालू झाली, वाटत नाही ना?
नाही वाटत. पडला फर्स्ट.
हां, पडला.
बरोबर आहे.
पुढचा कॅमेरा कसा करताय?
पुढचा आता बॅक जाऊनच करायला पाहिजे, बाहेर जाऊनच. चालू झालाय. ऑटोमॅटिक लॉक, बरोबर आहे ना?
होते होते.
झालं. फर्स्ट टाइम ड्रायव्हिंग करत आहोत आपण आणि ड्रायव्हिंग करताना खरं तर बोलायचं नसतंय नवीन ड्रायव्हरनं, <laughs> तरी पण शिस्तात शिस्तात चालूयात आपण.
चालते, आता आनंद घेऊया आपण बोलण्याचा, गाडी चालवण्याचा, व्हिडिओ बनवण्याच्या नादात करत नाही है ना?
बरोबर. तर मंडळी, आम्ही आता गाडीची टेस्ट पण घेऊन आलेलो आहोत आणि आता आपण इथं व्हिडिओ एंड करूयात. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत इथेच थांबूया.
धन्यवाद.
तर चला मग, bye bye, thank you.
धन्यवाद, धन्यवाद. Thank you.